बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
निर्णय जे आम्ही आम्ही हल्लीच्या काळामध्ये घेतला घेतले, मिरकरवाड्यासंदर्भात जो अतिक्रमण हटाव मोहीम आम्ही घेतली आणि त्यानंतर मिरकरवाडा ह्या परिसरामध्ये आमच्या हद्दीमध्ये जवळपास एकोणचाळीस कोटीची निधी आता आम्हाला खर्च करायची आहे. त्याच्यामध्ये कुठल्या कुठल्या कामांना प्राधान्य दिलं पाहिजे, कुठे कुठे निधी खर्च झाली पाहिजे, कंपाऊंड वॉलचं काम आम्हाला सुरू करायचं आहे. आम्हाला अतिक्रमण हट का हटवायचं होतं, कारण आम्हाला तिकडचा विकास करायचा होता. आता आम्हाला मोकळं सगळं जागा भेटलेली आहे. आता आम्ही तिथे आमचे उपलब्ध असणारी पहिल्या टप्प्याची जी निधी आहे ती निधी खर्च कुठे कशी करायची त्या संदर्भात आम्ही चर्चा केली. आमच्या पोलीस खात्याने कुलकर्णीजींच्या नेतृत्वात असलेल्या इकडच्या पोलीस खात्याने जे आम्हाला खातं म्हणून फिशरीज आणि ब बंदरे खातं म्हणून जे आम्हाला मदत केली, सहकार्य केलं, त्यांचे एक आम्ही लोकांनी आभार मानले. ड्रोनची चौकशी नेमकं कशी चालू आहे, म्हणजे ड्रोनची कारवाई नेमकं कशी चालू आहे त्या बाबतीमध्ये थोडी माहिती घेतली. त्याच्यामध्ये किती दंड आकारला गेला, त्याच्यामध्ये मच्छीमारांचं काय भूमिका, या सगळ्या बाबतीमध्ये मी माहिती घेतली. आणि शेवटचं म्हणजे आत्ताच हल्लीला झालेला बजेट, युनियन बजेटमध्ये, केंद्र सरकारच्या बजेटमध्ये मत्स्य खात्याच्या संदर्भात फार मोठे निर्णय झालेले आहेत. ते त्याची अंमलबजावणी खालपर्यंत कशी होईल, लोकांपर्यंत ते आम्ही सगळ्या योजना आणि पैसे कसे पोचू या संदर्भात चर्चा झाली. आणि शेवटचं म्हणजे अजून जे काय आमच्या किनारपट्टीवर साक्री नाट्यापासून ते खालपर्यंत ज्या ह्या हद्दीतल्या असलेली अतिक्रमणं कुठे असतील तर त्या संबंधित लोकांना नोटिसेस आपण पाठवा अशा पद्धतीचे आदेश दिलेले आहेत, जेणेकरून त्या त्या भागाचा विकास आम्ही मिरकरवाडा मॉडेलच्या अनुसार करू शकतो.
संपर्क मंत्री म्हणून आपण नेमकी.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.